ए मड्या घाबरले ना मी बोले का.
तर नमस्कार मित्रांनो, विषय असा आहे काय ना, मम्मी आता कामावरून आली आणि आपण तिच्यावर प्रँक करणार आहे. तर प्रँक असा आहे, तर हे बघा डेंजर आहे ना. तर विषय असा आहे का तिला घाबरवायचं आहे. तर मी जायलो होतो ओझरला, लग्नाला जायलो होतो आणि तिकडून आता मी म्हटलं चला आपल्याला व्हिडिओ काढ लागत राहते वस्तू, तर मी हे घेऊन आलो आहे आणि आता मम्मीला मी घाबरवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा. तर मित्रांनो ती अजून आली नाही आहे, ती हातपाय धुवून राहिली. ती आली का तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. मी असं इथं थांबतो म्हणजे कसं माहिती आहे का, समोर आरसा आहे ना माझा बरोबर, म्हणजे तिला असं वाटतं आरशातच बघतोय, असं असं पकडून बघतो बसतो मी. तर ते आता येईलच. अजून काय आहे ना, अजून तिथंच आहे बरं का असं वाटतंय, कारण पाण्याचा आवाज येतोय तिचा आला, हातपाय धुवायचा. अजून तिथंच आहे ती. बाहेरच येते अजून. अजून काय आहे ना, चाल ना पटकन. चुलीपाशी बसली का काय काय माहिती, व्हिडिओ डायरेक्ट तिकडे जावं असं वाटतंय मला. तर चला मित्र, मी डायरेक्ट तिकडे जातो. तेरे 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 काय ग मम्मी,
नाही रे.
म्हणलं तू घरात येते काय?
मग शेकते तर असं थांब.
का बरं थंडी वाजली का? हां
मग गार लागत आहे. येडं पाय किती घाण आहे.
काची गाणी?
ये शेंगा खाल्या येड दादा. ए पोरा.
काय ग मम्मी, काय झालं?
ए मड्या घाबरले ना मी बोले काय आहे, हं?
करत करत
खरंच घाबरले बोली कुठून पडले आता. दादा पाय केवढा साप आहे, हं?
बाबा
किती मोठा साप आहे बाबा.
अगं म्हणलं थांब आता मम्मी होय ना प्रँक व्हिडिओ बनवू नाही का त्याच्या, तू घरात आली नाही.
वरती बाबा आता म्हणले थोडं शेकावं, गार लागलं.
कसं वाटलं मग?
घाबरले कसं वाटलं म्हणजे खरंच घाबरले बाय.
खरंच? हा कसं दिसतंय बघितलं ना? काय आहे ते?
कोणता साप आहे?
नाग.
नाग नाही.
हं?
तो हा नाही का?
मलेरा काय?
नाही ग.
सकाळ.
गोनस, गोनस नाही का राहते? गोनस, गोनस सापासारखं आहे ते. <laughs> पण कसं वाटलं? डेंजर घाबरली ना? हं?
मग. दादा, इकडं पाय.
साप.
हो, हो. बाई, घाबरले ना मी दादा.
किती भारी आहे ना? ओरिजिनल वाटला ना तुला?
पहिले काय पडले दिसलंच तसं ते.
<laughs> सापासारखं.
मग.
बरं, जाऊ चाल.
जत्रा गेलता?